सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी चेतनभाऊ नरोटे यांच्या प्रचारार्थ जमलेले सर्व रिक्षा चालक बांधव वेळात वेळ काढून आले, त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सर्वांनी ज्या पद्धतीने ताईंना विधान लोकसभेत पाठवण्यासाठी आपण निश्चय केला होता, त्याच पद्धतीनं आज सुद्धा याच ठिकाणी चेतन भाऊला सुद्धा आपण विधानसभेत पाठवणार आहोत. त्यासाठी हा आपला रिक्षा चालकांचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. आम्ही हे तुम्हाला एवढंच वचन देतो, आमच्या रिक्षा चालकांचे जे जे आमच्याकडून होणार आहे तेवढं तेवढं आमच्या परिणामी ते सहकार्य करणार आहेत. एवढंच बोलता दोन शब्द संपवतो.
पाठिंबा दिलाय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे शहर मध्यचे अधिकृत उमेदवार, एक गिरणी कामगारांचा मुलगा, गिरणी कामगाराचा मुलगा कष्ट करून तुमच्यासारखाच पक्षाशी एकनिष्ठ राहून मागचे तीस वर्ष नगरसेवक पद, कोणताही राजकीय वारसा नसताना आज इथपर्यंत त्याचा प्रवास होतोय. जसं रिक्षावाल्यांचा प्रवास असतो, संघर्षातून तुम्ही इथपर्यंत पोचता आणि आज तुम्ही तुमच्याच एका मुलाला साथ देताय, पाठिंबा देताय, पण पाठिंबापुरतीच मर्यादित राहू नका. तुमची भूमिका आजपासून वीस तारखेपर्यंत जेवढे तुम्हाला पॅसेंजर मिळतात सोलापुरातले किंवा जिथे जिथे तुम्ही राहता त्या सगळ्यांना सांगायला पाहिजे की काँग्रेसला आणि चेतन भाऊंना निवडून आणणं हे गरजेचं आहे. रिक्षा संघटना ही नेहमीच प्रत्येक इलेक्शनमध्ये माझ्यासोबत असते आणि रिक्षा संघटनेने पाठिंबा दिला म्हणजे लकी त्या ठिकाणी असतं. तर हा श हे शहर मध्य पंधरा वर्षानंतर मी आता कोणाच्या तरी हातात सोपवते आणि मला अभिमान वाटतो की काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते तळागाळात लोकांच्या सुखदुःखात काम करणारे उमेदवार असतात, भडकाऊ भाषण देणारे नसतात किंवा समाजात तेढ निर्माण करणारे उमेदवार नसतात. आणि हाच हीच काँग्रेस पक्षाची संस्कृती आहे, समाजाला एक ठेवणं, गोरगरिबांसाठी काम करणं, सोलापूरमध्ये अमन चैन आणि शांती शांतता ठेवणं. सोलापूर ही चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि ते एक ठेवणं हे काँग्रेस पक्ष करते. मागचे पंधरा वर्ष इकडे काँग्रेस पक्षाचे आमदार होते म्हणून कोणाची हिंमत नाही झाली सोलापुरात दंगा किंवा दंगल पसरवण्याची. खूप प्रयत्न झाले पण आपण वातावरण बिघडू दिलं नाही, कारण का इथे काँग्रेसचं वर्चस्व होतं. म्हणून ही काळाची गरज आहे की आपण पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातात हा मतदारसंघ देणं गरजेचं आहे. रिक्षा चालक जे असतात ते पण वेगवेगळ्या जाती धर्माचे जमातीचे असतात, पण तुमच्यामध्ये जी एकी आहे तीच खरं तर तीच मिनी इंडिया आहे, तेच खरं देश आहे, तेच खरं भारत देश आहे. आणि त्याच प्रकारचा संदेश, त्याच प्रकारची भूमिका देशभरात गेली पाहिजे. ह्या बीजेपीने आपल्या देशाला जातीची, धर्माची, पातीची कीड लावली ती मुळापासून उपटून आपण फेकून द्यायला पाहिजे काँग्रेसला मतदान करून आणि चेतन भाऊंना निवडून आणून. येणाऱ्या वीस तारखेला चेतन भाऊंना आशीर्वाद स्वरूपात मतदान कराल अशी मी सगळ्यांना विनंती करते. सगळ्या रिक्षावाल्यांना, कुटुंबियांना दोन नंबरचं बटन आहे, दोन नंबर म्हणजे विक्टरी, आणि दोन नंबरच्या बटनावर बापू चेतन भाऊंना निवडून आणा अशी मी सगळ्यांना विनंती करते. पुनश्च तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
प्रणिती शिंदे तुम आगे बढ़ो, चेतन भाऊ तुम आगे बढ़ो.
आज सोलापूर शहरातील सर्व रिक्षा चालकांनी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्याचा आभार व्यक्त करतो. आपण ताईंना लोकसभेला सर्व रिक्षा चालकांनी पाठिंबा दिलता, तो दिवस मी विसरू शकत नाही. आणि तो दिवस आज आम्हाला आठवतोय की ताईला विजय करण्याकरता हे सर्व रिक्षा चालक त्यावेळेस ह्या ठिकाणी ह्याच मैदानावर इथं बाहेर पडले होते. आज विधानसभेला आपण आता सांगितलं की आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की हे सर्व रिक्षा चालक स्टेशन आणि एस टी स्टँड हे दोन प्रमुख स्थान आहेत आणि आपण सगळेजण शहर मध्यमध्येच प्रवास करता, त्यामुळे जास्तीत जास्त शहर मध्यकड आपला सगळ्यांचा या ठिकाणी वहिवाट आहे. आणि तुम्ही आता सगळे मनावर घेतलात, ज्याप्रमाणे ताईला निवडून आणलात त्याचप्रमाणे एक मिल कामगारच्या मुलाला आपण सगळे निवडून आणचाल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपला उमेदवार हा तुमचा उमेदवार आहे, एम I am उमेदवार आहे, पार्टी हैदराबादची आहे, उमेदवार मुंबईचा आहे. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आज हिंदुत्वाचे गाणे गात आहेत, त्यांच्या रक्तारक्तात पहिले काँग्रेस होतं, काँग्रेसमध्ये पटलं नाही गेले सेनेमध्ये, सेनेमध्ये आता पटलं नाही गेले आता भारतीय जनता पार्टीमध्ये. स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यांना देणं घेणं लोकांचं नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि आता हिंदुत्वाचं गाणं गायला लागलेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष सेक्युलर पक्ष आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामुळं आजपर्यंत विकासाला म्हणजे ताईला गेले पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी मतदान दिलेलं आहे. ताईचा वारस, काँग्रेस पक्षाचा वारसदार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा हे बघून कामाला आणि विकासाला तुम्ही मतदान देणार आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह हात आहे, आपला क्रमांक दोन आहे, दोन नंबर क्रमांकावर आपल्याला वीस तारखेला मतदान द्यायचं आहे आणि तेवीस तारखेला इतिहास करायचा, या मिल कामगाराच्या मुलाला आमदार म्हणून पाठवायचा आहे, ते आपण करसाल. आणि आमचे खासदार वर आहेत, मी जर उद्या आमदार झालो तर दोघं मिळून ह्या सोलापूरचं डबल इंजन या ठिकाणी काम करणार आहे. आपण आपण ते करचाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही?
नाही.